पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशात पाकिस्तान विरोधात मोठा आक्रोश निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. त्यानंतर पाकिस्तानला धडा शिकवा अशी भावना प्रत्येकाकडून होत असताना ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानच्या अनेक तळावर हल्ला चढवून त्यांचे तळ नाहीसे केल्याची बातमी सध्या समोर येत आहे. जी बातमी समोर येताच पिंपरी चिंचवडमधील नागरिक रस्त्यावर उतरून भारतीय सेनेबाबत मोठ्या घोषणा देताना पाहायला मिळाले. नागरिकांना मिठाई वाटत भारतीय लष्कराचे अभिनंदन करताना नागरिक पाहायला मिळाले. भारतीय सेनेने पाकिस्तानने केलेल्या पहलगाम हल्ल्याचे ऑपरेशन सिंदूरमधून भारताने चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिले. भारतीयांना याचा मोठा अभिमान दिसून येत असून आनंद व्यक्त करताना पाहायला मिळत आहे.